मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण बागेश्वर धाम आणि धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांच्या प्रेरणादायी कार्याबद्दल माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आध्यात्मिक, सामाजिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून नवी दिशा देईल. चला तर मग सुरुवात करूया. बागेश्वर धाम हे मध्य प्रदेशातील छतरपूर जिल्ह्यातील गडवा गावात स्थित एक अत्यंत प्रसिद्ध आणि शक्तिशाली धार्मिक स्थळ आहे. हनुमान भक्तांसाठी एक महत्त्वाचं स्थान आहे. येथे लाखो भाविक आपली श्रद्धा व्यक्त करतात. बागेश्वर धामचे वैशिष्ट्य पाहायला गेलं तर हनुमानजींचे शक्तिपीठ. येथे श्री हनुमानजींची विशेष कृपा असल्याचं मानलं जातं. दुसरं म्हणजे निरपेक्ष सेवा. येथे कोणत्याही जाती धर्मांच्या लोकांसाठी अन्नसेवा, शिक्षण आणि मदत कार्य चालवलं जातं. त्यानंतर तिसरं म्हणजे प्रत्येकासाठी खुलं मंदिर. येथे कोणत्याही भेदभावाशिवाय सर्व भक्तांना प्रवेश मिळतो. धीरेंद्र कृष्ण शास्त्री हे केवळ प्रवचनकार नाही, तर लाखो लोकांसाठी आध्यात्मिक आणि सामाजिक परिवर्तनाचे प्रतीक आहे. त्यांनी लहान वयातच धर्म आणि संस्कृतीचा अभ्यास केला आणि सनातन धर्माचा प्रचार करण्यास त्यांनी सुरुवात केली. चला तर पाहूयात त्यांचा जीवन प्रवास. त्यांचा जन्म चार जुलै एकोणीसशे शहाण्णव मध्ये गडवा, छतरपूर, मध्य प्रदेश येथे झाला. ते धार्मिक वातावरणात वाढले. त्यांचं शिक्षण पाहायला गेलं तर प्राचीन धर्मग्रंथांचा अभ्यास त्यांनी केला आणि हनुमान भक्तीचं प्रशिक्षण त्यांनी घेतलं. त्यांच्या प्रवचनाची सुरुवात नवव्या वर्षीच झाली. श्रीराम कथा सांगण्यास त्यांनी सुरुवात केली. हनुमान भक्ती, सनातन धर्मांचे पालन, त्याचबरोबर आध्यात्मिकतेद्वारे समाजाचा विकास आणि भारतीय संस्कृतीचे संवर्धन आणि हिंदू एकतेचा संदेश त्यांनी दिला. धीरेंद्र कृष्ण शास्त्री हे केवळ आध्यात्मिक गुरु नाही, तर समाजसेवेसाठी त्यांनी मोठे योगदान दिले. बागेश्वर धामच्या माध्यमातून अनेक लोकांना मदत केली जाते. त्यांचे प्रमुख समाजसेवी उपक्रम पाहायला गेलं तर अन्नसेवा, रोज हजारो लोकांसाठी मोफत भोजन मिळतं. त्याचबरोबर शिक्षण, गरीब विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण आणि मार्गदर्शन दिलं जातं. त्यानंतर सामूहिक विवाह, आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील मुला मुलींसाठी सामूहिक विवाह सोहळे, वैद्यकीय मदत, गरजू रुग्णांसाठी मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार असे प्रमुख उपक्रम त्यांनी राबवले. धीरेंद्र कृष्ण शास्त्री हे तरुणांना त्यांच्या आयुष्यात धर्म, साधना आणि सकारात्मकता आणण्यासाठी प्रेरित करतात. तरुणांसाठी आध्यात्मिक शिक्षण, सनातन धर्माची खरी ओळख करून देणं, स्वतःवर विश्वास ठेवणं, धैर्य, नीतिमत्ता आणि समाजसेवा यांचं महत्त्व त्यांनी समजवलं. नकारात्मक शक्तींवर विजय, संयम आणि साधनेचा प्रभाव यासारखं मार्गदर्शन त्यांनी तरुणांना दिलं. आज बागेश्वर धाम आणि धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांचा प्रभाव संपूर्ण भारतात आणि परदेशात देखील जाणवत आहे. त्यांचे विचार, कथा आणि उपदेश कोट्यवधी लोकांपर्यंत पोहोचले आहेत.
त्यांच्या लोकप्रियतेची कारणं पाहायला गेलं तर भाविकांमध्ये अढळ श्रद्धा आहे. सोशल मीडियावर मोठी उपस्थिती देखील आहे आणि शांत, सात्विक आणि प्रभावी व्यक्तिमत्व आहे त्यांचं. त्याचबरोबर धर्म आणि समाजाचा आदर्श समतोल हे देखील त्यांच्या लोकप्रियतेचं कारण आहे. बागेश्वर धाम हे केवळ मंदिर नाही, तर ते एक श्रद्धेचं प्रतीक आहे. धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी लाखो लोकांना आध्यात्मिक उन्नतीसाठी मार्गदर्शन केलं. त्यांच्या कार्यामुळे समाजात सकारात्मक बदल होत आहेत. विश्वास, भक्ती आणि समाजसेवा या त्रिसूत्रीवर बागेश्वर धाम उभे आहे. आपणही या पवित्र कार्याचा एक भाग होऊया आणि चांगल्या विचारांचा प्रचार करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.